नमस्कार, कसे आहात? मजेत ना? आज आम्ही चाललो आहोत ये आरूला काय झालं?
बीचला.
आरूला बोर झालं, आरू कंटाळली बीचला जायचंय म्हणून. हे बघा, आमचे दादा, पप्पा आणि मी चाललो आहे बीचवर. हे बघा, ही आमची आहे कार. आता आम्ही चाललो बीचवरती, खूप मज्जा करणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. ही बघा आरू, काय झालं आरूला? रुसून बसली, व्हिडिओ नाही काढायचा म्हणून तिला. अरे, <laughs> हे बघा, मस्त मस्त आम्ही आता बीचला जाणार आहे. आमचे पप्पा कसे छान ड्राईव्ह करतायत आणि चला.
माझी मम्मी न करत.
मी नाही करत. ही बघा, आरू झोपली आहे. हे बघा, चष्मा लावून कोण झोपतो? <laughs> अरे, आमची आरू झोपते. मस्त मस्त आम्ही मज्जा करणार. तुम्हाला दाखवते. ही बघा, किती क्यूट क्यूट आमची क्युटी आहे. हे बघा, आलं आहे बीच. ये तर मस्तपैकी बीचला आम्ही जाणार आणि काय करणार ग?
खाऊ खाणार आणि मजा करणार.
वाव, हे आहे चिंचन बीच. हा, हे बघा, असं इथे सगळे असे शॉप्स आहेत.
सोम नाही येते, खेळणी.
खेळणी आहे. बघा, आईस्क्रीमचं दुकान. ये हे बघा, आम्ही आता मस्तपैकी बीच वरती ड्राईव्ह करतायत आमचे पप्पा, आमचे आहो.
माझे पप्पा येते.
हे बघा, वाव.
वाव.
स्पीड मध्ये कार कार चालली आहे. आम्ही मजा घेतोय, बीचचा आनंद लुटतोय. या कधी तुम्ही आमच्या बोईसरमध्ये आणि बीचचा आनंद घ्या. आरू कंटाळली आहे ॲक्च्युअलमध्ये, पण मी एन्जॉय करते.
नाही मम्मी, तुला काय सांगू तू?
<laughs> हा आहे बघा, किती छान अशी झाडं आहेत, किती मस्त असं निसर्ग आहे. कधीतरी निसर्गाच्या सामर्थ्यात मस्त आनंद लुटायचा असतो. हे बघा, वाव, मस्त हिरवगार, थंड थंड वारा, छान मस्त असं एन्जॉय केला आम्ही बीच. आणि हे बघा, आता आम्ही चाललो आहे, कशात चाललो आहे? टांगा गाडीत. हे आमचे पप्पा, आरूचे पप्पा, ही मी आणि ही आरू. आणि हे बाजूला आहेत ते आमचे फ्रेंड आहेत, त्यांची सिस्टर आहे. छान असं आम्ही समुद्रात गेलो आणि समुद्रात आम्ही टांगा गाडीमध्ये गेलो, <laughs> तगडक तगडक. <laughs> हा, मस्त बीचमध्ये पाण्याचा मस्त एन्जॉय घेतला. पाणी फार लांब होतो, त्या जवळ असतं तर दाखवलं असतं. आता आम्ही भूक लागली आम्हाला, है ना आरू? भूक लागली, आता काय करायचं? काहीतरी तर खायचं ना. तर आता आम्ही खाणार आहे आणि आम्ही काय खाणार आहे?
आईस्क्रीम.
तर आम्ही काय खातो माहिती का? हे बघा, मला भूक लागली म्हणून मी खाते वडापाव.
वडापाव. आणि आरू
आरू खाते आईस्क्रीम.
ice cream.
आरू दे सगळ्यांना आईस्क्रीम. ती बघा, तुम्हाला पण दाखवते पण देत नाही. हा, दिली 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 तुम्हाला तिने ice cream. Thank you.
Thank you, welcome.
<laughs> आम्ही मस्तपैकी एन्जॉय केला वडापाव. मला आवून आणलेलं मिल्कशेक, काजू शेक आणि आराध्याला थोडंसं टेस्ट करायला दिलं. पण आराध्याने काय केलं सांगू का? आराध्याने तो <laughs> मिल्कशेक मला दोन हे दिले खायला आणि बाकीचं सर्व मिल्कशेक कोणी खाल्लं? ही बघा, ही बघा, दिसते तुम्हाला? दिसते दिसते. ही बघा आराध्या, हिने खाल्लं. आणि दाखवल बघा आता तुम्हाला माझ्यासाठी किती ठेवलं तिने. हे बघा, फिनिश केलं.
बोला.
हे बघा आरू, आरूचे पप्पा, आरूची मम्मा आणि आरूचा दादा. आता आम्ही मस्त सनसेट एन्जॉय करतोय.
दादा कुठे?
आरूला बसायचं होतं घोडागाडीत, पण ऑलरेडी बसलो होतो ना आम्ही, त्याच्यामुळे नाही बसलो.
नाही. नाही.
आरूला बीचचं अजून एन्जॉय करायचं होतं. हे बघा सनसेट, इतकं छान सनसेट झालं. हा मस्तपैकी आम्ही फुल एन्जॉय केला. आरूला जायचं नव्हतं पण रात्र झाली, संध्याकाळ झाली. आता आम्ही निघालोय घरी. आरू नाही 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 नाही, शूट पण करून देत नव्हती. बघा, आरूला छोटंसं शेल सापडलं. बघा किती छोटंसं आहे ते. <laughs> इतकं छोटंसं शेल कोणाचं असतं? आमच्या आरूचं. त्याच्यानंतर मॅडमला करायचं होतं, स्वतःचं नाव काढायचं होतं. आता तिला समजत नव्हतं आरू काढू की आराध्या काढू. तिने दोन्ही काढायचा ट्राय केला. हे बघा किती छान असं नाव काढलं तिने, आराध्या. वा बघा, आराध्याने स्माइली पण काढली, आराध्याने स्वतःचं नावही काढलं. वा, हे बघा आराध्या. आराध्या कुठे जाईन तिथे अभ्यास करत आहे ना आराध्या. गुड गर्ल आहे आराध्या.
हा.
हे बघा, एन्जॉय केलं आराध्याने तिचं नाव. आणि आम्ही खूप थकलो आणि आम्ही आता आलो घरी.
घरी.
घरी येऊन आता आराध्या काय करते, काय खाते? काही नाही, शूट करत होती ती मोबाईलचं कवर घेऊन. आणि आता bye, good night.
Bye, good night.
आम्ही उद्या परत व्हिडिओ शूट करू.
Bye.
हां, बाय. तुम्हाला कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्की बघा आणि आम्हाला
Bye. चांगला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां, bye.
Bye bye, good night.